नमस्कार काव्य रसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रांगणात. रसिको, 3-4 दशकापूर्वी लेक सासरी जाताना सगळ्यांशी प्रेमाने वाग, नम्रतेने राहा, उलट कुणाला बोलू नको, संस्कारी राहून आपल्या आईबापाचं नाव कमव, असं निक्षून सांगणारी घरामध्ये माय होती. आजही तिची गरज आहे. रसिको, चला तर ऐकूया एक रचना. शीर्षक आहे माझ्या मायेची शिकवण. माझ्या मायची शिकवण नाही जायाची ग वाया, बाई पण अवघड बाई ती संसाराचा पाया. माझ्या मायची शिकवण नाही जायाची ग वाया, बाई पण अवघड बाई ती संसाराचा पाया. म्हणे लेक बाई असते परक्या घरच ग धन, लहानाची मोठी करुण करायची कन्यादान. लहानाची मोठी करुण करायची कन्यादान. माझ्या मायची शिकवण नाही जायाची ग वाया, बाई पण अवघड बाई ती संसाराचा पाया. तू जायाची सासुराला कितीही लाडाची तू लेक, कुणी असू दे राव रंक ही जगाची गरीत. कुणी असू दे राव रंक ही जगाची गरीत. माझ्या मायची शिकवण नाही जायाची ग वाया, बाई पण अवघड बाई ती संसाराचा पाया. सासू तुझी माय परी बाप समज सासऱ्याला, लेक लाडकी माहेराची आपलं मान तू त्या घराला. लेक लाडकी माहेराची आपलं मान तू त्या घराला. माझ्या मायची ग शिकवण नाही जायाची ग वाया, बाई पण अवघड बाई ती संसाराचा पाया.
घरामध्ये दीर जाऊ जशी तुझी बहीण भाऊ, अन नणंद ग बाई तुझी मैत्रीणच होई. अन नणंद ग बाई तुझी मैत्रीणच होई. माझ्या मायची शिकवण नाही जायाची ग वाया. बाईपण अवघड बाई ती संसाराचा पाया. दोन पिढ्यांमधला तुला व्हायचा आहे ग दुवा. सुसंस्कारांचा रंग पुढच्या पिढींमध्ये भरावा. सुसंस्काराचा रंग पुढच्या पिढीमध्ये भरावा. माझ्या मायची शिकवण नाही जायाची ग वाया. बाईपण अवघड बाई ती संसाराचा पाया. तू लाडाकोडात वाढलेली, असू दे कर्तव्याचं भान. तुझ्या कर्तृत्वाचा सदा आम्हा वाटू दे अभिमान. तुझ्या कर्तृत्वाचा सदा आम्हा वाटू दे अभिमान. माझ्या मायची शिकवण नाही जायाची ग वाया. बाईपण अवघड बाई ती संसाराचा पाया. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.